नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठी अभिनेत्री मेघा धाडे हिने बिग बॉस मराठीमधून लोकप्रियता मिळवली. बिग बॉस मराठीच्या घरात मेघाने सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळवलं. तिने बिग बॉस मराठीचा पहिला सीझन जिंकून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. मेघाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर तिला साक्षी नावाची मुलगी आहे. ती मुलीचा एकटीने सांभाळ करत होती. काम सांभाळत ती मुलीला सांभाळत होती. मात्र तिच्या आयुष्यात घडलेल्या एका घटनेमुळे मेघाने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर यामागचं कारण मेघाने सांगितलेलं आहे. मेघाने नुकतीच मुलाखत दिली. त्या मुलाखतीत मेघाची लेक साक्षी म्हणाली, आईने मला कधीच कशाची कमतरता भासू दिली नाही. जरी मला वडील नसले तरी तिनं मला शक्य त्या सर्व गोष्टी माझ्यासाठी केल्या. मेघा म्हणाली, एकदा तिनं मला या गोष्टीची जाणीव करून दिली, आता कोणीतरी आपल्या घरी पाहिजे. आम्ही पूर्वी कांदिवलीमध्ये राहायचो. मेघा पुढे म्हणाली, साक्षी त्यावेळी हॉस्टेलमध्ये राहायची. मी तिला 4 वर्षाची असताना तिथे टाकलं. ती थोड्या वेळासाठी सुट्ट्यांमध्ये घरी आलेली तेव्हा ती मला एकदा म्हणाली, इकडे जे विंगमध्ये असं कोणीतरी असेल ना ज्यांच्याकडे मुलगी नाहीये किंवा बायको नाही, ते माझे पप्पा होऊ शकतात का? तेव्हा मी तिला नाही असं म्हणू शकले नाही. मला जाणवलं की तिला वडिलांची गरज आहे. तेव्हा मी तिला म्हटलं की आता कोणीच नाही, पण मी तुला वचन देते की मी तुझ्यासाठी चांगले वडील शोधेल. मेघाने 2015मध्ये आदित्य पावसकरशी लग्नगाठ बांधली. आदित्य यांना पहिल्या पत्नीपासून एक मुलगा आहे, तर मेघाला सुद्धा या लग्नापूर्वी एक मुलगी होती. आता ते सगळेच एकत्र राहतात. मेघाची मुलगी साक्षी देखील अभिनय क्षेत्रात करिअर करणार असल्याचं सांगते. मेघा धाडेने तिच्या मुलीसाठी दुसरं लग्न केलं असल्याचं म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली फेम मेघा धाडे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.